बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. आज बीड जिल्ह्याच्या स्वाभिमानाची गोष्ट म्हणजे बीडमध्ये रेल्वे येते आहे. खरं पाहिलं गेलं तर गेल्या अनेक दशकापासून बीडचं रेल्वेचं स्वप्न अधुरं होतं. मात्र आज प्रत्यक्षात आपण बीडच्या रेल्वे रुळावर उभे आहोत आणि बीडच्या गावकरात आहोत. आज नगर बीड परळी हा जे काही लोहमार्ग आहे ते जलद जलद गतीनं काम सुरू आहे. त्यामुळं नव्या वर्षात बीडच्या रेल्वे स्थानकापर्यंत रेल्वे नक्की धावणार आहे. आज नगर राजुरी परिसरात असणाऱ्या या रेल्वे स्टेशनजवळ ही रेल्वे येते, त्याचं स्वागतही मोठ्या प्रमाणात केलं जात आहे. येणाऱ्या काळात बीड नगर रेल्वे प्रवास सुरू होणार आहे आणि त्याच धर्तीवर बीडकरांना आनंदसुद्धा वाटतोय. स्वर्गीय दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांनी गेले अनेक वर्ष ही रेल्वे यावी म्हणून सातत्याने पाठपुरावा केला. त्यांच्या पाठीमागं त्यांची मुलगी खासदार प्रीतम मुंडे यांनी देखील मोठ्या प्रमाणावर केंद्र शासनाकडे भरीव निधी मागत हा लोहमार्ग उभा करण्यासाठी त्यांचा सुद्धा मोठा पाठपुरावा ठरला. तर राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं एकंदरीत मिळत हा लोहमार्ग पूर्ण केलेला आहे आणि आज बीडच्या गावकरात ही रेल्वे येते, त्याचा आन- मनस्वी आनंद बीडकरांना नक्कीच वाटतोय. काय वाटतंय बीडकरांना, आपण नक्कीच जाणून घेऊया.
खरं तर मला खूप मनातून आनंद होत आहे की बीड शहरामध्ये फायनली रेल्वे येते. अनेक खासदारांनी, मंत्रिमंडळातल्या आपल्या जे बीड जिल्ह्यातले खासदार आमदार होऊन गेलेले आहेत, त्यांनी हा रेल्वेचा प्रश्न मांडलेला होता, संसदे मांड मध्ये मांडला होता. स्वर्गवासी गोपीनाथरावजी मुंडे यांनी पण खूप पाठपुरावा केलेला आहे. आपल्या बीड शहराच्या खासदार ज्या क्षीरसागर होत्या, काकू होत्या, त्यांनीही खूप पाठपुरावा केला आहे. पण आज ही रेल्वे फायनली बीडमधून आता धावणार आहे, त्याचा मला मनापासून आनंद होत आहे. द दोन दशकं गेली, तीन दशकं गेली, रेल्वे काही बीडमध्ये आलीच नव्हती. पण आता जे आहे हे आमचं दशक चालू आहे. आम्हाला आता खूप आनंद होतोय की मी आणि माझ्या बीडमधले जे शहरवासी आहेत, आता या रेल्वेतून आम्ही प्रवास करणार आहोत. आम्हाला मनापासून आनंद होत आहे. आत्ताचे आपले जे बीडचे सध्या बजरंग सोनवणे खासदार आहेत, त्यांनी हा प्रश्न संसदेमध्ये मांडला आणि बहुतेक त्यांच्या पाठपुराव्यामुळे म्हणा किंवा आणखीन जे इतर जे सहकारी आहेत, पंकजाताई आहेत, प्रीतमताई आहेत, यांनी पण सहकार्य केलेलं आहे. त्या माध्यमातून आज रेल्वे आपल्यापर्यंत येणार आहे. याच्यामध्ये त्यांचा खूप मोठा हातभार आहे. जे मला म्हणायचं की लोकांनी दिलेलं जे मत होतं ते वाया गेलेलं नाही आहे. त्यांनी योग्य उमेदवार निवडून दिलेले आहेत आणि ते योग्य उमेदवार आपल्यासाठी पाठपुरावा करून आपल्या बीड शहरामध्ये रेल्वे नक्कीच इथे धावायला लावणार आहे.
वेळांमध्ये, कमी वेळांमध्ये आम्ही या रेल्वेद्वारे लवकरात लवकर पोहोचू आणि एक जी नाही का खूप वर्षाचं स्वप्न होतं बीड जिल्ह्याचं, बीडकरांचं, की रेल्वे यावा बीडमध्ये, ते आमचंच पूर्ण होणार आहे आणि आम्ही खूप असं आनंदी आहोत रेल्वे पाहून.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. मोबाईल नंबर सत्तर वीस चारशे तीस चारशे एक्केचाळीस.
बीडपासून जवळ असणाऱ्या राजुरी या सबस्टेशनवर, रेल्वे स्टेशनवर आपल्यासोबत काही ज्येष्ठ नागरिक आहेत. अनेक दिवसांची प्रतीक्षा आहे, अनेकांचं योगदान आहे बीडला रेल्वे आणण्यासाठी. प्रतिष्ठित नागरिक आहेत, ते पहिल्यांदाच हार, फुले आणि आनंद उत्सव साजरा करण्यासाठी या रेल्वे स्टेशनवर आलेत. एकंदरीत पाहायला गेलं तर माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ नागरिक आहेत. काय वाटतंय, पहिल्यांदा रेल्वे येते आणि आताच तुम्ही या ठिकाणी आलात, काय सांगाल?
अतिशय आनंद होत आहे. ही एका शब्दात सांगायचं म्हणजे सं जो संकल्प होता तो संकल्प सिद्धीच आहे. त्यामुळे आम्हाला आता रेल्वे येते. अनेक वर्षाची आमची अपेक्षा ती पूर्ण होत आहे, याचा फार मोठा आनंद होत आहे आम्हाला.
रेल्वे आणण्यासाठी कोणाकोणाचं योगदान लाभलंय, एकंदरीत तुम्हाला चांगला अनुभव माहिती आहे, काय सांगाल त्याबद्दल?
मी स्वातंत्र्य सैनिक रेल्वे आंदोलन समितीचा अध्यक्ष जवाहरलाल सारडा. स्वातंत्र्य सैनिक रेल्वे आंदोलन समितीची स्थापना माझे वडील मदनलालजी सारडा यांनी केली आणि तिथून या आंदोलनाला फार मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली. त्यांनी तीन वेळेस कमीत कमी दिल्लीला जाऊन रेल्वे मंत्री, स संबंधित मंत्री यांची भेट घेऊन रेल्वेसाठी प्रयत्न केले. तर ह्या रेल्वेसाठी सुरुवातीपासून जे आहेत अतहर बाबर, मदनलालजी सारडा, देशभूषणजी जैन, बन्शीलालजी बन्शीराव बन्शीधरराव जाधव, नामदेवराव क्षीरसागर, त्यानंतर केशरबाई क्षीरसागर या लोकांनी प्रयत्न केले आहेत. आणि आपल्याला माहीत आहे की रेल्वे स्टेशनचं उद्घाटन आपल्या बीडला तीन वेळेस झालं, पण त्याचं परिणिती आपल्याला काही मिळाली नव्हती. आज आज जो आज जो रेल्वे आज रेल्वे आपल्या बीडला येऊ लागली आहे, बीडला म्हणजे आज राजूरला येते, एक आठ दहा दिवसात बीडला येईल, कारण पुढचं काम थोडंसं राहिलं आहे. परवाच मी चीफ इंजिनियर लोळगे साहेबांना भेटलो, त्यांनी सांगितलं की थोड्या अडचणी आहेत तर थोडी मदत करा मला. म्हटलं बिलकुल, आम्ही केव्हाही तयार आहेत. मग ते म्हटले परवा बी राजूरला रेल्वे येत आहे. म्हटलं वा वा, खूप आनंदाची बाब आहे, आम्हाला फोन करा. म्हटलं साहेब आम्ही येतो. त्याप्रमाणे आज त्यांचा फोन आला बारा वाजता आणि आम्ही हे किंवा रेल्वेचं स्वागत करण्यासाठी आम्ही हे सगळे स्वातंत्र्य सैनिक आंदोलन, रेल्वे आंदोलन समितीचे लोक आलेलो आहोत.
एकीकडं गेल्या अनेक दिवसापासून स्वर्गीय दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांनी सुद्धा या रेल्वेचं स्वप्न पाहिलं होतं. बीडकरांच्या सेवेसाठी रेल्वे तात्काळ येण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेत. एकंदरीत तुम्हाला काय वाटतंय, त्यांच्या घराण्याबद्दल काय वाटतंय?
नाही, त्यांनी प्रयत्न खूप केले होते. गोपीनाथरावांनी प्रयत्न केले, पंकजाताईंनी आणि प्रीतमताईंनी पण प्रयत्न केले आहेत आणि त्यांच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. कारण त्यांनी जे आहे त्या सेंट्रलमध्ये जे प्रयत्न केलेत आणि पंतप्रधानांना नरेंद्र मोदींना त्यांनी हे सगळं पटवून दिलं आणि मग नरेंद्र मोदींनी एका दमामध्ये सगळे पैसे मंजूर करून टाकले. नाही तर असं होत नाही. जनरली बजेट हळूहळू मिळत जातं, पैसे मिळत जातात, पण बजेट टोटल बजेटला मान्यता देणं हे होत नाही. हळूहळू त्याला मान्यता मिळत जाते, पैसे मिळत जातात. तसं नरेंद्र मोदींनी केलं नाही. बीड हा मार्ग त्यांचा बीड परळी अंबाजोगाई जो आपलं हे ना अहिल्यानगर जो आहे तो पूर्ण व्हावा या दृष्टीने म मोदींनी पण आपल्या बीडवासियासाठी खूप प्रयत्न केले आहेत.
नक्की तुमच्या हातामध्ये फुलं आहेत, आज कसं वाटतंय पहिल्यांदा रेल्वे ते काय उद्घाटन कशाबद्दल करणार, काय सांगाल, तुम्हाला मनामध्ये काय भावना आहे?
मी मी अशोक शेटे, बीड जिल्हा व्यापारी महासंघ अध्यक्ष आहे आणि आज फार आनंदाचा दिवस आहे. आणि माझं मूळ गाव नवगण राजुरी आहे हे, आणि या ठिकाणाहून रेल्वे परत बीडला जाते. तो व्यापाऱ्यासाठी फार म्हणजे आनंदाचा दिवस आहे, कारण ह्याच्यात कसं आहे, व्यापार वाढणार आहेत आमचे, व्यापाऱ्यासाठी फार आनंदाचा दिवस आहे.
नक्कीच बीडकर जे आहेत या परिसरातील नागरिक आहेत त्यांच्या भावना गगनात मावत नाहीत, कारण या परिसरामध्ये पहिल्यांदाच त्यांना रेल्वे बघायला मिळणार आहे. गेल्या अनेक दशकापासून पाहिलं गेलं तर रेल्वे येते येते म्हणलं जात होतं, मात्र आज प्रत्यक्षात रेल्वे या ठिकाणी येणार आहे, त्याची चाचणी होणार आहे. मात्र येणाऱ्या जानेवारी महिन्यामध्ये नक्कीच बीडकरांसाठी रेल्वे उपलब्ध असणार आहे, जे की दळणवळणाच्या कामासाठी येण्या जाण्यासाठी रेल्वे मंडळाकडनं शंभर टक्के बीड नगर आणि परळी रेल्वेचं काम जोरदार करण्यात केलं असून येणाऱ्या काळात ही रेल्वे तुम्हाला नक्कीच रुळावर आलेली दिसेल. त्यामुळे बीडकरांचा विकाससुद्धा मोठ्या प्रमाणात नक्कीच होणार होताना पाहायला मिळतील. असतात तर या होत्या ज्येष्ठ सामाजिक जे काही नागरिक आहेत, रेल्वेच्या प्रतीक्षा करणारे जे काही नागरिक होते त्यांची प्रतीक्षा आता संपली असं नक्कीच या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.